शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM Kisan, Namo शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मतदार यादीतील घोळ सुधारल्याशिवाय निवडणुका घेऊ नका, सर्व विरोधी पक्षांची एकमुखी मागणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर 2 दिवसात विरोधी पक्ष भूमिका ठरवणार. एकाच मतदाराचे अनेक ठिकाणी नाव आहे पण फोटो नाही. एकाच घरात 200हून अधिक मतदार, मतदार मराठी पण नाव मात्र मल्याळी भाषेत आणि असंख्य मतदारांची नावेच यादीतून गायब, असे अनेक गंभीर मुद्दे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलेत. विदर्भातील 3 महामार्गांच्या निविदा भूसंपादनाअभावी रद्द करणार. नागपूर ते चंद्रपूर, नागपूर ते गोंदिया तसेच भंडारा ते गडचिरोलीसाठी पुन्हा प्रक्रिया. नागपूर ते चंद्रपूर महामार्गाच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. चंद्रपूरमधील व्याघ्र प्रकल्पाचे प्रभाव क्षेत्र तसेच कोळपूल प्रकल्पामुळे या मार्गामध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तुम्ही सत्तेत असलेल्या 3 पक्षांसाठी काम करत नाही, राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगांना ठणकावले. निवडणुका लढवणाऱ्या राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी दाखवत का नाही? मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी करता, असा सवाल त्यांनी अधिकाऱ्यांना विचारला. जमीन खरडून गेलेल्यांना सरसकट दिलासा नाही, अटी आणि शर्तींमुळे बहुतांश वंचित, प्रति गुंठा 470 रुपयांवर बोळवण. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विशेष पॅकेजमध्ये हेक्टरी 3.5 लाख रुपये मदत देण्याची केलेली घोषणा आळवावरचे पाणी ठरले. NDRFच्या निकषानुसार केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी मदतीसाठी पात्र ठरणार आहेत. PDCC बँकेकडून पूरग्रस्तांना 1 कोटी 26 लाख रुपयांची मदत. पुन्हा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने आपत्तीग्रस्तांना मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 कोटी 26 लाख 51 लाख रुपयांच्या निधीचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मंत्रालयात मंगळवारी सुपूर्द करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील अहवाल पाठवला, 421 कोटींची मागणी. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीच्या नुकसानीची अंबड आणि घनसावंगी तालुक्याला सर्वाधिक झळ. 6 लाख शेतकऱ्यांना फटका, 4,49,282 हेक्टरवरील पिकांची नासाडी. पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांनाही मदत, DPCच्या बैठकीत ठराव, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. धाराशिव जिल्ह्यातील एकूण शेतकरी बांधवांपैकी सुमारे 30% बांधवांनी पीक विमा हप्ता भरला नसल्याची आकडेवारी समोर येते. ज्यांनी पीक विमा भरलेला नाही अशा शेतकरी बांधवांनाही मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे पीक विमा न भरलेल्या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनाही दिलासा मिळायला हवा. यासाठी बुधवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव मांडला गेला. त्याला मान्यता देखील देण्यात आली असून हा ठराव राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेला असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. अमरावती जिल्ह्यातील प्रकल्प तुडुंब पण कालवे नादुरुस्त, झुडपांचा विळखा. जिल्ह्यात सिंचनाची धास्ती, कालव्यांची दुर्दशा कायम. रब्बी सिंचनासाठी 5 पाणीपाळ्या प्रस्तावित. बिबट्यांची नसबंदी करणार, अजित पवार यांची माहिती. केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि खेड तालुक्यातील बिबट्यांच्या वाढती संख्या नियंत्रणात आणण्यासाठी नसबंदी करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवण्यात येणार असल्याची माहिती दिली.
ॲप आले तरी STचा ठाव ठिकाणा समजेना, प्रवाशांमागचे शुल्क काष्ट संपेना. ॲपमध्ये अनेक त्रुटी आढळल्यात. गाडीचा ठाव ठिकाणा शोधण्यासाठी गाडीचा नोंदणी क्रमांक ॲपमध्ये टाकला असता not available असं दिसतंय. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटो उत्पादकांची व्यापारी वर्गाकडून लूट, तक्रारींमध्ये वाढ. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना होतोय त्रास, संघर्ष टाळण्यासाठी समिती लक्ष देणार का, शेतकऱ्यांचा सवाल. बुलढाणा जिल्ह्यात तुरळक ठिकाण पावसाची शक्यता, हवामान केंद्राचा अंदाज. शेतकऱ्यांना पिकांची काळजी घेण्याचे आवाहन. नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राद्वारे प्राप्त 5 दिवसीय हवामान अंदाजानुसार बुधवार ते शनिवार दरम्यान बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. धाराशिव जिल्ह्यात दुभत्या जनावरांसाठी 100% अनुदानावर चारा बियाणे मिळणार, अर्ज प्रक्रिया सुरू. या कार्यक्रमांतर्गत जनावरांचा चारा उपलब्ध करण्यासाठी या योजनेतून शेतकऱ्यांना सुधारित जातीचे संकरित मका बियाणे 100% अनुदानावर देण्यात येणार आहे. 76 वर्षांनंतर सीना नदी धोक्याच्या पातळीवर, 1949 नंतरचा सर्वात मोठा पूर, पातळी 430.6 मीटरवर. केंद्रीय जल आयोगाच्या बडकबाळ निरीक्षण केंद्राकडील आतापर्यंतची आकडेवारी आणि यापूर्वीच्या सीना नदीच्या महापुराच्या पाहणीतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात गावात टॉवर पण नेटवर्क गायब, लाडक्या बहिणींना KYC साठी कसरत. डिजिटल इंडियाला ग्रामीण वास्तवाचा धक्का. ग्रामस्थांनी BSNL आणि स्थानिक प्रशासनाकडे तातडीने लक्ष देऊन टॉवर कार्यान्वित करण्याची मागणी केली, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. जिल्ह्याला येलो अलर्ट. मुंबईत आजपासून 3 दिवस सरींचा अंदाज. राज्यातून मान्सून माघारी परत असताना रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांना भारतीय हवामान विभागाने गुरुवारी येलो अलर्टचा इशारा दिला आहे. नुकसानीचा अचूक अहवाल देण्यासाठी सक्षम अधिकारी नेमा. विहीर, जमीन, घरपड पंचनामा करण्यास राज्य तलाठी संघाचा नकार. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती खरडून जाऊन विहिरींचे नुकसान झाले, तसेच घरात पाणी शिरल्यामुळे पडझड झाल्यामुळे नुकसानीबाबत पंचनामे करण्याची जबाबदारी ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांवर दिली गेली. या नुकसानीचा वास्तुनिष्ठ अहवाल देण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन नकार दिलाय. जन आरोग्य योजनेत नाही त्वचा रोगाचा समावेश, औषधोपचार गरिबांच्या आवाक्याबाहेर. जन आरोग्य योजनेत त्वचा रोगांचा समावेश नसल्यामुळे गरीब रुग्णांना औषधोपचार करणे कठीण जाणार आहे. शेवटच्या माणसाच्या दारापर्यंत विकास नेणार, पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी 22 कोटींचा निधी खर्च करणार, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची ग्वाही.
आनंदाचा शिधा गेला, लोकांना आनंद हरपलाय. अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान, लोकप्रिय योजना देखील बंद पडण्याच्या मार्गावर. दिवाळीत विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात जाणाऱ्या 250 बसेसचे आरक्षण फुल. गर्दीत प्रवाशांना मोठा दिलासा. राज्य परिवहन महामंडळाकडून 579 जादा बसेस. रेल्वे बुकिंग 2 महिन्यापूर्वीच फुल, तर 28 विशेष गाड्यांद्वारे 900 अधिक फेऱ्या चालवण्याचा निर्णय. अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टीत 6.25 लाख हेक्टर पिकांचे नुकसान. अंतिम अहवाल शासनाला सादर. 880 कोटी 16 लाखांची मदत अपेक्षित. नेवासा तालुक्यात सर्वाधिक 81,000 हेक्टर क्षेत्रावर पिके, फळबागांना फटका बसलाय. तर अकोला तालुक्यात फक्त 880 हेक्टर पिकांचे नुकसान झाले. हमी भावापेक्षा 1128 ते 1728 रुपये कमी दराने सोयाबीनची खरेदी. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत धान्य बाजारात मंगळवारी सोयाबीनची 810 क्विंटल आवक होती. सोयाबीनला प्रति क्विंटल किमान 3600 ते कमाल 4200 रुपये तर सरासरी 3900 रुपयांचा दर मिळाला. कपाशीला दरवाढीची झुळूक, खेडा खरेदी 7000 पर्यंत दर. जिल्ह्यात 15 दिवसांमध्ये 5000 रुपयांवरून झेप घेतली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी पॅकेजनुसारच मदत मिळणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. राज्य सरकारच्या अहवालानंतर केंद्र सरकारचे पथक पाहणी करेल. चाळीसगाव बाजार समितीत मक्याची आवक वाढली. ओला मका आल्यामुळे दरात घट. सध्या मक्याला प्रति क्विंटल 1100 ते 1775 रुपये असा दर मिळतोय. चाळीसगाव परिसरासह आसपासच्या गावांमधून मोठ्या प्रमाणावर मका बाजारात समितीमध्ये येत आहे. समूह शाळेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना फटका बसणार. समूह शाळा योजना रद्द करा, शिक्षकांकडून होते मागणी. राज्यात कमी पटसंख्येच्या शाळा बंद करून त्या शाळेतील विद्यार्थ्यांना समूह शाळेत प्रवेश दिला जाईल. मात्र त्या शाळा बंद झाल्यामुळे वाडी आणि वस्त्यांवरील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. खरडलेल्या जमिनीवर अन्य प्रकारची शेती करण्यासाठी कृषी तज्ज्ञांकडून अहवाल मागवा. अतिवृष्टी नुकसानीचा आढावा बैठकीत पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या सूचना. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.